नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
राज्यातील विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी ही आता अंतिम टप्प्यात आली असून प्रचारासाठी अवघे चार दिवस शिल्लक आहेत. देशातील दिग्गज नेतेही आज महाराष्ट्रात प्रचारसभा घेत असून निवडणूक प्रशासकीय यंत्रणाही मतदानाच्या दिवसाची वाट पाहत आहेत. राज्यातील बहुतांश जिल्ह्यात आजपासून पंच्याऐंशी वर्षापुढील वृद्धांच्या मतदानाला आणि पोस्टल मतदानाला सुरुवात झाली. दुसरीकडे शाळेतील शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आलं असून त्यांनाही मतदान दिवशीची जबाबदारी बजावण्यात आली. त्यामुळेच शिक्षक संघटनाकडून मतदानाच्या दोन दिवस अगोदर शाळांना सुट्टी जाहीर करण्याची मागणी केली जात होती. त्याच पार्श्वभूमीवर राज्यातील शाळांना अठरा ते वीस अशी तीन दिवस सुट्टी जाहीर करण्याचे निर्देश देण्यात आले. विधानसभा निवडणुकीच्या कामात मोठ्या संख्येने शिक्षक निवडणूक ड्युटीमुळे असल्यामुळे अनेक शाळांना शाळा चालवणे अठरा, एकोणीस आणि वीस नोव्हेंबरला अशक्य असल्याने ज्या शाळांना शाळा भरवणे कठीण आहे त्या शाळांना सुट्टी देण्याबाबत निर्णय घेण्यात आला. राज्यातील विधानसभा निवडणुकांसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान होत असून तेवीस नोव्हेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर प्रशासनाची व संबंधित निवडणूक कर्मचाऱ्यांची लगबग पाहायला मिळत आहे. त्यामुळे अठरा, एकोणीस, वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीमध्ये शिक्षकांच्या निवडणूक कर्तव्यामुळे ज्या ठिकाणी शाळा भरवणे शक्य नसेल त्या ठिकाणी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांना शाळा बंद ठेवण्याबाबत निर्णय घेण्याबाबत सूचना देण्याच्या राज्य सरकारच्या वतीने शिक्षण आयुक्तांना विनंतीपत्राद्वारे देण्यात आला आहे. निवडणूक कर्तव्यावर अनेक शिक्षक असल्यामुळे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शाळा या तीन दिवस भरवणे कठीण जात आहे. याशिवाय अनेक शाळांमध्ये मतदान केंद्रसुद्धा ठरवण्यात देण्यात आले. या सगळ्यांचा विचार करून अठरा, एकोणीस, वीस नोव्हेंबर या तीन दिवशी ज्या शाळांना शाळा भरवणे शक्य नसेल त्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने दिनांक अठरा, एकोणीस व वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबतचा प्रस्ताव आपण शासन मान्यतेसाठी सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस राज्यात सुरळीतपणे पार पाडण्यासाठी शिक्षकांच्या निवडणूक कर्तव्यामुळे ज्या ठिकाणी शाळा भरवणे शक्य नसेल त्या कर्तव्यामुळे त्या ठिकाणी त्या संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवण्याबाबतचा निर्णय घेण्याबाबत आपण आपल्या स्तरावरून आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्या ही विनंती, असे आदेश राज्य सरकारचे उपसचिव तुषार महाजन यांनी या पत्राद्वारे शिक्षण आयुक्तांना देण्यात आले.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.